भगवंताला म्हणा, देवा माझं कोण आहे तुझ्या विना, मुकुंद केशव नारायण तुझ्या विना माझं कोणी नाही, म्हणून एक मी तुला विनवतो, कारण तुझ विन शीन वाटे लीन झाली काया, येई गा तुमाय बापा पंढरीच्या राया, येई गा तुमाय बापा पंढरीच्या राया,
येई गा तुमाय बापा पंढरीच्या राया, येई गा तुमाय बापा पंढरीच्या राया.
त्या भगवंताला प्रार्थना करा, देवा तू मला भेटला पाहिजे, तुझ्याशिवाय मला दुसरं काहीही नको, कारण धन मुक्ती संपदा हे किती जरी कमावलं तरी सुद्धा आपल्या सोबत काय आपण घेऊ जाऊ शकणार नाही. म्हणून मला फक्त एक दान देते, कोणतं? तू पाहिजे. कारण इथं आल्याच्या नंतर महाराज संत सुद्धा सांगतात काय, पांगुळा झालो देवा नाही हात ना पाय, बैसलो जयावरी सैराट ते जाय. इथं आल्याच्या नंतर त्या भगवंताला प्रार्थना करा, देवा माझं तुझ्याशिवाय इथं कुणीही नाही. विठ्ठल विठ्ठल म्हणून तर महाराज म्हणतात बघा, एखाद्या महिलेचं लग्न झालं, तिला लग्नाच्या नंतर थोडं दुःख व्हायला लागलं तर आठवण कुणाची येते? आई वडिलांची. आई वडील कुठं राहतात? माहेराला. म्हणून महाराज म्हणतात, देवा या सगळ्या त्रासानं मी त्रासून गेलेलो आहे, म्हणून मला कुणाची आठवण येते? तुझी, कारण तू माझं कोण आहे. त्यांनी सांगितले, माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, आहे भीवरेच्या तीरी, आहे भीवरेच्या तीरी, माझे माहेर पंढरी, आहे भीवरेच्या तीरी, आहे भीवरेच्या तीरी, आहे
भीवरेच्या तीरी, आहे भीवरेच्या तीरी.
माहेर पंढरी,
आहे भीवरेच्या तीरी, आहे भीवरेच्या
क्या बात आहे. माझे माहेर पंढरी आहे भिवरेच्या तीरी, तिथं मी जाणार देवा. आणि हे काय तुझं जे पंढरपूर आहे हे काय माझं माहेर आहे. म्हणून त्यांनी म्हणतात आपुल्या माहेरा जाईन मी आता, आपुल्या माहेरा जाईन मी आता, निरोपया संता हाती आला, आपुल्या माहेरा. क्या बात आहे, वा वा, जोरदार टाळ्या वाजवायच्या सर्वांसाठी. क्या बात. आपुल्या माहेरा जाईना मी, कारण माझं माहेर काय, माझे माहेर पंढरी आहे भिवरेच्या तिरी. म्हणून त्यांनी म्हणतात न लगे मुक्ती नको, धन नको, संपदा नको देवा, मला संत संगती दे, कारण संतांच्या संगतीमध्ये मी चांगला आनंदी राहील आणि तिथं सुख आहे. बघा संतांची संगत त्यांनी का मागितलेली आहे, कारण संतांच्या संगतीमध्ये आनंद असतो आणि संतांच्या संगतीमध्ये आपण सुद्धा राहायचं असतं. कारण उद्या आपण कुठल्या मार्गाला राहणार किंवा उद्या आपण कुठं राहणार हे कशावर अवलंबून आहे? आज आपण कोणाच्या संगतीमध्ये आहो. आज आपलं युवा मंडळ जास्तीत जास्त वाईट मार्गावर गेलेलं आपल्याला दिसतं. याचं कारण काय? याचं कारण म्हणजे आपल्या लेकरांची संगत ही संतांची आहे का, ग्रंथाची आहे का? नाही, आपल्या लेकरांची संगत हे मोबाईलचे. पण त्यांनी सांगितले काय, it is not important to have a long friends on WhatsApp, Facebook and Instagram, but it is most important to have at least one friend who read your face as a book and say WhatsApp. म्हणजे व्हॉट्सअप, फेसबुक आणि इंस्टाग्रामवर तुमचे हजारो मित्रमंडळी असण्यापेक्षा प्रत्यक्ष जीवनात असा एक तरी मित्र असावा ज्यानं तुमचा चेहरा पाहून तुमच्या मनात काय दुःख हे ओळखलं पाहिजे. आणि आजकाल तसं मित्रच आपल्याकडे नाही, आजकाल तशी आपल्याकडे संगत नाही आणि त्यामुळं युवा मंडळीमध्ये आत्महत्याचं प्रमाण एवढं वाढलेलं आहे महाराज. कारण आपल्या लेकरांना दुःख व्यक्त करावं असा एकही मित्र नाही. आत्महत्येचा विचार कधी माणसाच्या मनामध्ये येतो? जेव्हा तो जास्त ओव्हर थिंकिंग करतो, डिप्रेशनमध्ये जातो आणि त्याला वाटतं आता माझं कुणीही नाही. बघा मोबाईलमध्ये 1000 नंबर आहेत, पण मनातलं दुःख जर कुणाला सांगतो म्हटलं ना तर आपल्याकडे एकही नंबर आपल्याला सापडत नाही. कारण आजकाल समोर आपल्या मनातलं दुःख कुणाला सांगाय गेलं तर लोक मलम कमी लावतात, त्याच्यावर मीठ चोळणारी जास्त झालेली आहेत. म्हणून अशा प्रकारचे मित्र आजकाल आपल्याकडं नाही. म्हणून संगत ही चांगली असायला पाहिजे. छत्रपती शिवरायांची संगत कशी होती? स्वराज्य घडवलं, पण संगत म्हणतात होते शूर बाजी तानाजी, काय सांगू त्यांची शिवभक्ती, नाव घेता संत धनाजी, नाव घेता संत धनाजी, घोड दुश्मनाचे मग फिरती, सरदाराची लेखणी शोभती शिवबाची आरती, माझ्या शिवबाची आरती. दैवत छत्रपती आमचा दैवत छत्रपती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाचे भीती.